नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या गौरवशाली पर्वानिमित्त देशभरात भारतीय स्वातंत्र्याचा हा अमृत महोत्सव साजरा करण्यात यावा या अनुषंगाने हर घर तिरंगा हे अभियान ग्रामीण भागात घरोघरी राबवण्यात बरोबरच विविध उपक्रमांनी साजरे करण्यात आले. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोडोली ग्रामपंचायतीसमोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळचा मुख्य ध्वजारोहण सामाजिक कार्यात हिरिरीने सहभाग घेणारे संभाजी पाणी पुरवठ्याचे ज्येष्ठ कर्मचारी बापूसे केकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने मानवंदना देण्यात आली. शालेय स्तरावर विशेष प्रावीण्य मिळवलेल्या व स्पर्धा परीक्षेतून यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक अमरसिंह पाटील, जनसुराज्यचे पक्षप्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील, कोडोलीच्या सरपंच स्वाती हराळे, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील, माजी सरपंच मनीषा पाटील, गायत्री पाटील, भारती पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच बहिरेवाडी येथील ग्रामपंचायत प्रांगणातील ध्वजारोहण वीरपत्नी शांता रवींद्र सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित केलेल्या ग्रामसभेत ओला व सुका कचरा वेगळा करण्यासाठी गावातील प्रत्येक घरात दोन कचरा कुंड्यांचे वाटप करण्यात आले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडांचेही वाटप करण्यात आले. तसेच गावच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील एकूण 27 मंडळांना प्रत्येकी चार सीसीटीव्ही कॅमेरे मान्यवरांच्या शुभ हस्ते देण्यात आले. यावेळी विविध विकास कामांच्या फलकाचे अनावरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पन्हाळा पंचायत समितीचे माजी सभापती आणि गावचे माजी सरपंच रवींद्र जाधव, सरपंच प्रमिला जाधव, उपसरपंच युवराज भोसले, अमय जाधव, राजाराम जाधव, माजी सरपंच उज्ज्वला जाधव, इंद्रजित जाधव, संग्राम पाटील, ग्रामसेवक नंदकुमार थोरवत यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.